हा, पाप कशाला म्हणावं? नीतिमत्ता न पाहता भलतच त्यांनी महाराज सदैव वागत राहणं याचं नाव आहे पाप. हा, नीतिमत्ता काय सांगते आहे, हा, आपलं कर्तव्य काय सांगताय हे जास्त महत्वाचं आहे. आपला धर्म काय सांगतो हे जास्त महत्वाचं आहे. मग धर्मनीती पाहावी आणि त्यानुसार त्यांनी वागावं हे तेवढंच महत्वाचं आहे महाराज. आणि जर आपण तसं वागत नसलो तर त्याचा काय उपयोग नाही. लोक कपाळाला गंध लावतात, गळ्यात माळा घालतात, हा, आणि लोकांच्या समोर परमार्थ दाखवायचं काम करतात. पण अंतकरणामध्ये जर धर्मनीतीचे व्यवहार पाळत नसतील तर बाहेरून किती गंध लावले तरी त्याचा काय उपयोग नाही महाराज. गुरुजी म्हणायचे चट्ट्या पट्ट्याचा वाघ, हा, सगळ्या अंगाला गंध लावायचा, साऱ्या ठिकाणी गंधच, गंध गोळ्या उघडून उघडून पार संपून टाकल्या, अख्ख्या बुक्याच्या डब्याचे डब्या संपून टाकले, सगळ्या अंगाला गंध महाराज. फक्त टिरीला लावित नाहीत, हात टिरी सांगाते तिथं देव नसतो म्हणून, नाही तर सगळ्या अंगाला गंध. उपरशी तो खूप बनी बाबा म्हणायचे वक्ते बाबा, अंदर की राम जाणे मला पहान पान फुलवा, तुला पाहतोच काय, बाहेरून सगळा गंध त्यांनी लावलेला आहे. गळ्यात माळा अशा माळा असतात फेकून मारली एखाद्याचा कान फुटल असल्या माळा असतात. म्हणजे काय माळकऱ्यांच्या आणि गंधावाल्यांच्या विरोधात बोलत नाही, पुढचं ऐका ना. फक्त कपाळाला गंध लावला आणि गळ्यात माळ घातली म्हणजे परमार्थ होत नसतो. नजरा जर खरकट्या असल्या मोठमोठ्या माळा घालायच्या, गंध लावायचा आणि माता भगिनींकडे खरकट्या नजरेने बघायचं. काय करतो तुझ्या माळेला, काय करतो तुझ्या गंधाला? अरे नुसता गंध लावल्यानं परमार्थ होत नसतो, परमार्थाचा गंध जीवनात उतरावा लागतो, मग खऱ्या अर्थानं परमार्थ घडत असतो. बाह्यांगाचा परमार्थ नसतो, परमार्थ अंतरंगाचा असतो. मग धर्मनीत जाणली पाहिजे आणि धर्मनीत जाणून वागलं पाहिजे, महत्वाची गोष्ट आहे. नुसती माळ घातलं म्हणजे काय झालं? अरे माळ घातल्याप्रमाणे वागलं पाहिजे, महत्वाची गोष्ट आहे. त्याच्या जीवनातून व्याभिचार नावाची गोष्ट निघून जावी ती अनिती आहे. हा, दुसऱ्याचं धन त्यांनी हडप करून घेणं हा ही त्यांनी अनिती आहे, हे जीवनातून निघून गेलं पाहिजे. तुकोबारायांनी दोन साधनं सांगितली परमार्थातली, तुम्ही ऐकतात ना सर्वजण? उशीर झाल्यामुळे कोणी टेन्शन मध्ये आलं नाही ना? दोन तीनच मिनिटं उशीर झालाय आणि तीन चरण झालेले आहेत, शेवटचं चरण झालं की थांबणार आहे लगेच. मी पाच दहा मिनिटं बोलतो, तुम्ही चांगले ऐकतात म्हणून, महत्वाची गोष्ट आहे मला. तुकोबारायांनी दोन साधनं सांगितली, ते म्हणले साधने तरी हीच दोन्ही, जरी कोणी साधील परद्रव्य परनारी याचा धरी विटाळ. दोन साधनं सांगितली. काय साध? तुम्हाला जर खरंच परमार्थ करायचा असेल, मी तुम्हाला धर्मनीती सांगतो. म्हणजे काय धर्मनीती आहे? दुसऱ्याची स्त्री ही आपल्याला आई वाटली पाहिजे आणि दुसऱ्याचं धन हे आपल्याला माती वाटलं पाहिजे, ही नीतिमत्ता आहे महाराज. आणि हे जर वाटत नसेल तर ती अनिती आहे, आणि त्या अनितीने जर वागत असाल तर ते पाप आहे, आणि या पापाला त्यांनी कंटक म्हणतात, यांचं निर्धारण करणं याला दया म्हणतात. बस, सरळ सरळ मुद्दा आहे महाराज. म्हणून अशाच पद्धतीनं जीवन आपण जगलं पाहिजे, यालाच पाप म्हणत जावं. पण बाहेरून त्यांनी दाखवलेलं परमार्थ नसतो, नीतिमत्तेनं जगण्यानं परमार्थ होत असतो. महाराज म्हणतात तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांच्या विरा आणि पूजा केली होय अपारा तोषा लागी, कर्म चांगली करा. ज्ञानोबरांचा निरोप आहे मला ज्ञानेश्वरीमध्ये, ते म्हणतात म्हणून या फळी लागू.